डीपीआयच्या काम केलं असेल तर ते फक्त आणि फक्त जे इथं बोलले नाही ते परभणी लोकसभा मतदारसंघाने चांगलं काम केलेलं आहे. मी या बैठकीत परभणी लोकसभा मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं ते काम हे परफेक्ट राजकारणाचं लक्षण आहे. आम्ही तर बीडवाल्याचं तुम्ही बघितलेलं आहे, मी तिथं स्वतः असल्यामुळं ते ठीक आहे, ते आपण मान्य करू. परंतु ज्यांना अनुभव नाही, राजकीय साक्षर नाही, असे डीपीआयचे आमचे सचिन कांबळे जिल्हाध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम, ते तालुक्याला राहतात, पाथरी नावाच्या तालुक्यामध्ये राहतात. तिथं निवडून आलेले बंडू जाधव शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार, यांना जेवढी ताकद डीपीआय न दिली ती त्यांनी मान्य केली की मी डीपीआय मुळे निवडून आलेलो. हे बनवलेलं राजकारणातलं चित्र, राजकारणामध्ये परभणीच्या कार्यकर्त्यांनी लावलेल्या सभा, त्या सभेला आलेला डीपीआयच्या सभेला आलेला लोकसभेचा उमेदवार, हे राजकीय साक्षरतेचं लक्षण आहे. डीपीआयच्या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाची सभा तुमची महाविकास आघाडीची, शिवसेनेची, राष्ट्रवादीची नाही. आम्ही तुमचा घटक पक्ष आहोत, आमच्या पक्षाची सभा आहे, आम्हाला तुम्हाला मतदान करण्याचे आदेश आहेत पक्षाध्यक्षांचे. तुम्ही लोकसभेच्या उमेदवार म्हणून इथं आमच्या जवळ यायचं, हे हजारो कार्यकर्ते इथं उभा आहेत बसलेले, यांचं मतदान तुम्हाला पडणार आहे. हे सगळ्या उमेद पक्षाचं मतदान हे आमच्या डीपीआयचं मतदान तुम्हाला होणार आहे. हे राजकीय साक्षरतेचं लक्षण असतं. हे तुम्हाला आम्हाला शिकावं लागेल माझ्या मित्रांनो. फरफटत जाण्यात काही अर्थ नाही. आपली मैत्री शरद पवार साहेबांच्या सोबत झालेली, आपली मैत्री शरदचंद्र पवार साहेबांसोबत झालेली आहे. तिथं जाण्यासाठी, तिथं मैत्री करण्यासाठी आपल्याला अनेक प्रयत्न करावे लागले. आपल्याला पुण्यामध्ये ताकद दाखवावी लागली. त्याच्यानंतर आपण अनेक बैठका घेतल्या, लोकसभेमध्ये आपण त्यांच्यासोबत राहिलो, हे सगळं खरं आहे. मागच्या चार दिवसापूर्वी पुण्यामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या सहा जागा डीपीआयने महाराष्ट्रातल्या मागितलेल्या आहेत. सहा जागा मागितलेल्या आहेत. या सहा जागा आम्ही भीक मागून म्हणून मागत नाही आहोत, तो आमचा अधिकार आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली मिरज, हातकणंगले, फलटण, मराठवाड्यातली केज, बदनापूर आणि उस्मानाबाद या या मतदारसंघातली लोहारा, उमरगा लोहारा या सहा जागा आपण आपल्या पक्षासाठी मागितल्या. हे तुमच्या समोर या बैठकीमध्ये मी जाहीर करत आहे.
याचं सविस्तर पत्र प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, आम्ही आणि आपले राज्याचे उपाध्यक्ष यांनी पत्र दिलेलं आहे. आपण जेही करत आहोत हे तुमच्या सर्वांच्या साक्षीने आहे. हे पत्र लवकरच फेसबुकवर, आपल्या सोशल मीडियावर जाहीर होईल. म्हणजे सांगायचा अर्थ हा आहे की आपण मागतोय खरं, पण आपली ताकदही असणं गरजेचं आहे. आपलं उपद्रव मूल्य आणि उपयोगिता मूल्य हे दोन शब्द लक्षात ठेवा. बौद्धांचं या महाराष्ट्रामध्ये उपद्रव मूल्य आहे, तर मातंग समाजाचं उपयोगिता मूल्य आहे. आपलं महाराष्ट्रामध्ये उपद्रव मूल्य नाहीये. आपल्यामुळं कुणी निवडून आलंही म्हणत नाही आणि कुणी पडलंही म्हणत नाही, अशी मातंग समाजाची राजकीय परिस्थिती आहे. पण आपलं उपयोगिता मूल्य सुद्धा आपल्याला वाढवता आलं पाहिजे. शरद पवार असेल किंवा शरद पवार साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचा कुठलाही पदाधिकारी असेल, यांना उपयोगिता मूल्य तरी तुमचं समजलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये की यांचा उपयोग तरी आम्हाला आहे. याच्यासाठी आपण प्लॅनिंग आखत आहोत आणि हा प्लॅन आम्ही आज आखलेला आहे. याच्यासाठी ही बैठक आहे. लक्षात, जी बैठक आहे ना, हा प्लॅन आपण चेकआउट करत आहोत. महाराष्ट्रामध्ये आपण काय करणार आहोत आणि हा पक्ष वाढीसाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी, पक्ष शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा प्लॅन आहे. त्याचं आज लॉन्चिंग होणार. पुन्हा असं सांगत आहे मी तुम्हाला की मातंग समाजाच्या अठरा वर्षाच्या पोराला जरी विचारलं की तुमचा पक्ष कोणता आहे, जोपर्यंत मातंग समाजाचं अठरा वर्षाचं नवीन मतदान चा अधिकार मिळालेला पोरग म्हणत नाही की आमचा पक्ष डीपीआय आहे, तोपर्यंत आपल्याला काम करायचं. लक्षात घ्या, तोपर्यंत आपल्याला काम करायचं. बौद्ध वस्तीमध्ये गेला, अठरा वर्षाच्या पोराला जरी विचारलं तरी तो सांगेल तुम्हाला की आपला पक्ष कोणता आहे. तर आरपीआय आणि वंचित बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे, हे त्यांना सांगावं लागत नाही. ही जागृती आहे. म्हणून माझ्या मातंग समाजाच्या तरुण पोरांनो, माझ्या मतदार बांधवांनो, आपल्याला आपल्या पक्षाचा पाया हा मातंग समाजावर उभा करायचा आहे. मातंग समाजाला जेव्हा कळेल की हा आपला पक्ष आहे, तेव्हा तुम्हाला पारध्याला, वलाराला, भिलाला, ढोला ढोराला, चांबाराला, भंग्याला यांना जोडायचंय. तो पुढचा प्रश्न आहे, परंतु आपल्या समाजाला पहिल्यांदा पक्ष माहीत असणं गरजेचं आहे. तिसरा प्रश्न मला असा करण्यात आला की ज्या पद्धतीनं लोक उत्तर प्रदेशमध्ये चंद्रशेखर आझाद निवडून आले, त्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये निवडून आलं पाहिजे, तुम्ही लढलं पाहिजे. माझ्या मित्रांनो, आंबेडकर नाव आहे या देशामध्ये, जगामध्ये. आंबेडकर जे कुठं हरायला पाहिजे का?
आंबेडकर नाव कुठं हरायला पाहिजे का? अकोला लोकसभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना हार पत्करावी लागली, बरोबर आहे की नाही? आंबेडकर आहेत ना ते. या सोलापूर मतदारसंघामध्ये स्वतः बा-, बाळासाहेबांच्या प्रचाराला आम्ही आपल्याच मांगवाड्यामध्ये आलो. आपल्याच मांगवाड्यानं त्यांना पन्नास हजाराचा निधी दिला होता मागच्या वेळेस, बरोबर आहे? आंबेडकर साहेबांना सुद्धा इथं हरावं लागलं. उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशच्या अनुसूचित जातीच्या म्हणजे शेड्यूल कास्टच्या लोकांची राजकीय साक्षरता आणि महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातीच्या लोकांची राजकीय साक्षरता याच्यात फरक आहे, लक्षात घ्या. नगिनामधून आझाद निवडून येतात कारण तिकडले शेड्यूल कास्ट हा जागृत आहे म्हणून ते निवडून येतात, परंतु बाळासाहेब आंबेडकर आंबेडकरांचं रक्त असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ शकत नाही, कारण तिकडली आणि आपली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, लक्षात घ्या. म्हणून माझ्या मित्रांनो, आपण एवढं लक्षात घेणं गरजेचं आहे की आता आपल्याला स्वबळावर लढायच्या भानगडीत आपण जर पडलो तर आपलं संघटन कोलॅप्स होईल. सध्या लक्षात घ्या, आपलं संघटन कोलॅप्स होईल. म्हणून इतिहासाचं मी या ठिकाणी बोलणार नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाक्य आहे आणि बाबासाहेब आंबेडकर स्वतःला जे गिल्टी फील करतात, म्हणजे स्वतःला जे अपमानित फील करतात, ते फक्त पुणे करारामुळे. कशामुळं? पुणे करार तुम्हाला कुणाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, परंतु डीपीआयच्या कार्यकर्त्यांना अभ्यास करणं गरजेचं आहे. पुणे करारामुळं बाबासाहेब आंबेडकर आणि गांधी यांच्यात पुणे करार झालाय. हा, आणि हा पुणे करार म्हणजे आपल्याला जर आमच्या सोहम दादाला इथल्या आरक्षित मतदारसंघातून उभा राहायचं असेल तर इथल्या प्रस्थापितांचे पाय धरल्याशिवाय ते निवडून येऊ शकत नाहीत. हा पुणे करार आहे. हा कुणी केलाय? गांधीने केलाय. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ द्या आपल्याला, परंतु गांधीनं तो स्वतंत्र मतदारसंघ आपल्याला मिळू दिला नाही, म्हणून आपले आज हे राजकीय हाल आहे. हे लक्षात ठेवा. हे राजकीय हाल कशामुळे? गांधीमुळे आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जसं शिक्षक मतदारसंघ असतो, पदवीधर मतदारसंघ असतो, तसं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ मागितले होते. मागं विचारतात आमच्यासाठी काय केलंय मा बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांनी कान खोलून ऐका. जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करतायत, आहे की नाही? मातंग समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी अलगद अनुसूचित जातीमध्ये बसवलेलं आहे. कल्पना करा, मातंग समाजाला मराठा समाजाच्या बाजूला बसवलं असतं, जमलं असतं का? कुणाच्या हातात होतं ते?
बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात होतं. माझ्या मातंग समाजाच्या तरुणांनो, काय केलं काय केलं म्हणतो आपण दहा वेळा. आज मराठा समाज एवढा बलाढ्य असून सुद्धा आरक्षणासाठी रस्त्यावर येतोय. आपल्याला आयतं आरक्षण मिळालंय ते फक्त आणि फक्त कुणामुळं? बाबासाहेब आंबेडकर. दुसरा फायदा बाबासाहेब आंबेडकरांनी महारांना दिलेला, महारांसाठी केलेला नव्हता स्वतंत्र मतदारसंघ. आपल्या शेड्यूल कास्टसाठी, अनुसूचित जातीसाठी आपल्याला दोन मताचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद केली होती, दोन मताचा अधिकार. म्हणून आज जे आपल्याला पवार साहेब असतील यांच्या समोर त्यांच्या समोर जे राजकीय भीक मागावी लागते ती फक्त मिस्टर गांधी यांच्या पुणे करार. हे तुम्हाला माहित असावं, केडरचा भाग आहे हा, तुम्हाला समजावं म्हणून मी सांगत आहे. मग याला मात तर करावी लागेल. आता ते तर झालंय, पुणे करार तर लागू आहे, याला मात तर करावी लागेल. आपल्याला सत्तेमध्ये तर जावं लागेल, आपल्याला अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न तर आणावं लागेल, आपल्याला अण्णाभाऊ साठेंचं राष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये करावं लागेल. बरोबर आहे की नाही? आलं हे सगळे मुद्दे आपल्याला करायच्यासाठी सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनात ब्र शब्द सुद्धा आपल्याबद्दल कुणी बोलत नाही, ही आपली सध्याची परिस्थिती आहे. जेवढा डीपीआय या महाराष्ट्रामध्ये लढेल तेवढं अमित गोरखे साहेब सारख्यांना उमेदवारी मिळत राहतील, लक्षात ठेवा. पुन्हा समजून घ्या, राजकारण समजलंय का नाही बघा. जेवढा डीपीआय या महाराष्ट्रामध्ये काम करेल तेवढा अमित गोरखे सारख्या लोकांना प्रतिनिधी म्हणून भाजप आणि आर एस एस पुढे करेल, लक्षात ठेवा. समजलंय का मी काय म्हणलंय? जेवढं वंचित बहुजन आघाडी काम करते तेवढं वर्षा गायकवाडांना उमेदवारी दिले जातात, तेवढं नितीन राऊतांना उमेदवारी दिले जात आहेत, तेवढं चंद्रकांत हंडोरेला पुढे केलं जात आहे. हे त्यांच्या कामामुळे नाहीये, वंचित बहुजन आघाडीच्या प्रेशरमुळे आहे. हे राजकारण आहे. आपल्याला आपलं प्रेशर क्रिएट करायचं या महाराष्ट्रावर, यांचे फायदे करण्यासाठी नाही. आपल्याला एंट्री करायची आहे विधान भवनामध्ये, करायची का नाही? आपल्याला एंट्री करायची आहे विधान भवनामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला वाय करावं लागतं. बरोबर आहे का नाही? वाय केल्याशिवाय जमन काही? आमचे जरांगे पाटलांचा शब्द आहे कोणता? गनिमी कावा, आहे की नाही? जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा शब्द आहे गनिमी कावा, तसं मांगाचा शब्द आहे वाय.
लक्षात ठेवा, आपले काही साधे सुधे लोक नाही उगा आपल्या गरिबी आली आपल्याला आपल्याच याच्यामुळं, परंतु आपणही वाय करणारी लोक आहेत, लढणारी लोक आहेत, तर याच्यामध्ये वाय करावे लागेल, याच्यासाठी आपल्याला पुढे जावं लागेल. म्हणून माझ्या मित्रांनो, हा पक्ष वाढवण्यासाठी जे करता येईल ते करा. पक्ष वाढला पाहिजे, पक्षाची ताकद वाढली पाहिजे. आजचं हे सगळे जे पदाधिकारी आहेत, काही नवीन आहेत, काही जुने आहेत, आपण बघत असाल की आपली प्रगती काय आहे. मागच्या सात किती चौदा जानेवारीला बैठक झाली होती आपल्या औरंगाबाद, चौदा जानेवारी चौदा जानेवारी आज सात जुलै, म्हणजे जवळजवळ चार ते पाच महिने झाले. ती बैठक आणि या बैठकीत फरक आहे का नाही? ही बैठक त्याच्यापेक्षा दुप्पट मोठी आहे. ही पक्षाची प्रगती आहे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा मी सांगेल की तुमचं तारुण्य, तुमचं आयुष्य खराब करायला ही चळवळ नाहीये. ही चळवळ राजकीय रिझल्ट काढण्यासाठीच ही चळवळ आहे आणि आपण राजकारणात रिझल्टच काढणार हे लक्षात ठेवा. म्हणून आता याचा याचा झेंडा त्याचा झेंडा, इसकी जय उसकी जय म्हणणं.